ऐतिहासिक अहमदनगर शहराच्या नामांतरण प्रस्ताव मंजुरीला समाजवादी पार्टीच्या वतीनं विरोध करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवण्यात आलाय. अहमदनगर या नावाला विरोध का, याचा जाहीर खुलासा प्रशासनानं करावा, अन्यथा इतिहासप्रेमी आणि समाजवादी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आलाय. 534 वर्षाचा वारसा असलेल्या ऐतिहासिक अहमदनगर शहराचं नामांतरण करू नये आणि प्रशासक असलेल्या आयुक्त यांनी नामांतराचा मंजूर केलेला प्रस्ताव त्वरित रद्द करावा, अशा मागणीचं निवेदन समाजवादी पार्टीच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी अतुल चोरमारे यांना देण्यात आलं. याप्रसंगी समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष आबिद हुसेन, सलीम सहारा, आसिफ रजा, शबीर खान, इकराम तांबटकर, पैलवान अकबर अल्ताफ लक्कडवाला, आवेद सय्यद, तन्वीर बागवान, समीर शेख, एजाज सहारा, गणी शेख, अशफाक शेख, तन्वीर सय्यद, समीर शेख, मुबीन सय्यद, जुबेर शेख, अशफाक शेख आदी उपस्थित होते. 28 मे 1490 साली अहमदनगरची स्थापना झाली, ज्या शहराला 534 वर्षाचा प्रदीर्घ असा इतिहास आहे. सगळीकडे अहमदनगर शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या शहराचं नाव क्षणातच बेकायदा घाईघाईने नामांतरणाचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. महापालिका सभागृह विसर्जित असताना एकट्या आयुक्तांनी कोणत्या अधिकाराच्या आणि कोणत्या कायद्याअंतर्गत बेकायदेशीर प्रस्ताव पुढील कारवाईसाठी राज्य शासनाकडे पाठवला? लोकशाहीला काळीमा फासून बेकायदा आणि मनमानी पद्धतीनं हा नामांतराचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय, असा आरोप समाजवादी पार्टीच्या वतीनं करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.